जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर हिरव्या मुगाचा डोसा झटपट होणारा आणि सकाळच्या ब्रेकफास्टला खूपच उत्तम आहे. हा लोण्याबरोबर तसेच चटणीबरोबर खाऊ शकता. लोण्याबरोबर फ्रेश लोणी घरचं आपलं तयार केलेलं असतं ना, त्याच्याबरोबर खूप अप्रतिम लागतो चवीला. तर इकडे एक काय काय साहित्य घेतलं आहे ते आपण पाहूया. तर मी इकडे एक मोठी वाटी मोड आलेले मूग घेतले आहेत, तसेच दही घेतलं आहे अर्धी वाटी, रवा घेतला आहे छोटी वाटी आणि हे तांदळाचे पीठ घेतले आहे एक छोटी वाटी, अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत, खाली आहेत मिरचीच्या खाली, आणि कोथिंबीर. तर आता आपण हे मिक्सरमध्ये मूग तसेच रवा आणि पीठ हे सगळं साहित्य टाकून वाटून घेणार आहोत बारीक पेस्ट करून. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मूग टाकले. आता हा रवा तसेच हे तांदळाचे पीठ थोडेसे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि दही. पहिलं थोडं हे सगळं फिरवून घेतलं, त्याच्यानंतर आता दही टाकलं. दही आणि थोडंसं पाणी पण टाकायचं, त्यामुळे छान बारीक होतं. बारीक पेस्ट करायची. आणि मी ते डोसे ना जास्त असे पातळ नाही करणार आहे, जरासे असे गुबगुबीतच करणार, खायला खूप छान लागतात. तर बघा बारीक पेस्ट वाटून झालेली आहे. आणि हे मू हिरवे मूग जे आहे ते आपल्या शरीरास फारच उपयुक्त आहेत आणि मोड आलेले तर अजूनच चांगले. तर आता हे सगळं बॅटर आपण बाउलमध्ये काढून घेतले, छान झाले बघा. थोडंसं पाणी टाकून पातळ करायचं, हे जरा घट्टच आहे. आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पहा.
मीठ टाकून मिक्स करून ठेवलं आहे. आता त्याच्याबरोबर एक आपण साधी सिंपल चटणी बनवणार आहोत. हे थोडा वेळ दहा मिनटं आपण झाकण ठेवूया. तर त्या चटणीसाठी मी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि फुटाण्याची डाळ घेतली आहे आणि चार पाच काजू पण टाकले आहेत आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे, असं हे सगळं साहित्य घेतलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून त्याची चटणी वाटून घेतली आहे. थोडंसं पाणी टाकून ते मिक्सरला परत फिरवून घेणार, म्हणजे भांड्याचं सगळं जे चिकटलेलं आहे ते सगळं व्यवस्थित निघेल आणि चटणी पण आपली घट्ट झालेली ती थोडीशी पातळ होईल. त्याच्यानंतर मग कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी द्यायची चटणीला. जिरे जिरे नाही मोहरी टाकायची. हिंग, कढीपत्ता आणि मोहरीचा तडका द्यायचा. काजू अगदी चार पाचच टाकलेत मी आणि थोडेसे शेंगदाणे, हिरवी मिरची, फुटाणे डाळ आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. अशा आपण वेगळ्या वेगळ्या चटण्या बनवू शकतो. तर त्याच्यातलीच हे हा प्रकार आहे. खूप छान लागते आणि बारीक दळली ना की त्याची टेस्ट अजून वाढते. तर आता फोडणी तयार करत आहे. तर ह्या सकाळच्या ब्रेकफास्टला हा झटपट असा होणारा एक मेनू आहे. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. याच्यामध्ये आपण मुगाबरोबर थोडीशी उडदाची डाळ आणि तांदूळ पण रात्री भिजत घालून ते वाटून पण टाकू शकतो. जर सम तुम्हाला समजा रवा आणि तांदळाचं पीठ टाकायचं नसेल तर तांदूळ आणि उडदाची डाळ भिजू घालायची आणि ते वाटून मुगाबरोबर वाटून घ्यायचं. त्याचे पण डोसे छान लागतात. तसे मी वेगवेगळ्या प्रकारचे करून बघत असते, ट्राय करत असते वेगळे वेगळे डोसे. आता छान तव्यावरती डोसे तयार करायला टाकूया. थोडंसं आता पाणी आणि तेल लावून पुसून घ्यायचा स्वच्छ तवा, म्हणजे चिटकत नाही.
आता छोटे छोटे जरा जाडसरच असे डोसे घालून घेणार मी. आणि हे लोण्याबरोबर खूप छान लागतात, मला तर खूप आवडतात घरी तयार केलेलं लोणी, फ्रेश एकदम. गरमागरम डोसे, लोणी, चटणी, वा एकदम भारी होतं ब्रेकफास्ट. आणि हे लहान मुलं पण खातात, त्याच्यामध्ये तिखट जर खात नसतील तर मिरची नाही टाकायची. लहान मुलांना पण पौष्टिक आहे हा डोसा. वरून थोडंसं तूप, थोडेसे जाडसर केल्यामुळे मी दोन्ही बाजूनी भाजून घेते. हे जरा नाजूकच होता होतात डोसे, हलक्या हाताने पलटी करावे लागतात, नाहीतर तुटण्याचा संभव असतो. तसे हे डोसे चटणी तयार आहे. परत एक दुसरा टाकून घेते. तर असे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करायला पण विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून किंवा कुठल्या गावातून पाहता ते मला सांगा कमेंटमध्ये. तसेच तुम्ही नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटनवर प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला न नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि पटकन तुम्ही व्हिडिओ पाहू शकाल. तर अशा प्रकारे माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता हा तयार आहे डोसा, छान मऊ लुसलुशीत होतो.
चटणी आणि लोणी. धन्यवाद.